मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आयशर टेम्पोला भीषण आग, आगीत टेम्पो जळून खाक. मुबंई पुणे एक्सप्रेसवेवर सकाळी एका आयशर टेम्पोला भीषण आग लागली. या आगीत टेम्पो पूर्णपणे जळून खाक झाला. चालक बाहेर पडल्याने सुदैवाने बचावला आहे. मुबंई पुणे एक्सप्रेसवेवरून टेम्पो भिवंडीवरून मंचरकडे जात असताना बोरघाटात खोपोली एक्झिटजवळ इंजिनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागून बोनेटमधून धूर आल्याचे चालकाच्या लक्षात आल्याने चालकाने टेम्पो रस्त्याच्या कडेला उभा केला. आगीची माहिती मिळताच खोपोली अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र या आगीत टेम्पो पूर्णपणे जळून खाक झाला आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.